नमस्कार. लाडकी बहीण योजना बघा, आज 9 तारीख आहे आणि आता उद्या 10 तारखेला सकाळी 7 वाजेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 2100 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर एकनाथरावजी शिंदे हे जे मुख्यमंत्री होते याआधी, त्यांनी सर्व बहिणींना म्हणजे कमिटमेंट केली होती की जसंही आचारसंहिता संपेल, जसंही निवडणुका संपतील, तसं लगेचच आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये हे लगेच जमा करणार आहोत. इलेक्शन झाल्या झाल्या लगेचच आम्ही लाडक्या बहिणींच्या सर्व लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. हे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे जेव्हा होते तेव्हा त्यांनी सर्वांना हा शब्द दिला होता, सर्व लाडक्या बहिणींना त्यांनी शब्द दिला होता. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी तेव्हापासून चातक पक्षासारखी वाट बघत आहेत, त्या अत्यंत वाट बघत आहेत. आता बघा, इलेक्शन उलटून गेलं, आचारसंहिता उलटून गेली ना, नोव्हेंबर महिना संपला, डिसेंबर महिना लागला, डिसेंबर महिन्याची आज 9 तारीख आलेली आहे. बहिणी सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व बहिणी, सर्व लाडक्या बहिणी, सर्व लाडक्या महिला अत्यंत म्हणजे प्रतीक्षा करताय. त्यांची आता प्रतीक्षा शिगेला पोहोचलेली आहे की कधी आज येणार का, आज येणार का, आज येणार का 21 रुपये, असं करत करत सर्व लाडक्या बहिणी आता त्यांची म्हणजे प्रतीक्षा संपलेली आहे. आणि आता कसं आहे, एकनाथरावजी शिंदे जे आहेत त्यांनी आता मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्रजी फडणवीस जे आहेत आता मुख्यमंत्री, त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे की जसा मी शब्द दिलेला आहे त्याप्रमाणे आता आपल्याला शब्द पाळायचा आहे आणि लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आपल्याला 2100 रुपये जमा करायचे आहे. तर कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 2100 रुपये जमा होणार आहेत आणि कोणत्या बँकांमध्ये सर्वात आधी तुमच्या 2100 रुपये जमा होतील आणि कोणकोणते जिल्हे यासाठी आता सर्वात आधी पात्र ठरलेले आहेत आणि काय त्यांचा ठराव हा पास झालेला आहे. तर बऱ्याच ठिकाणी एकनाथरावजी शिंदे हे जात आहेत, तर सर्व ठिकाणी लाडक्या बहिणी त्यांना घेराव घालतात. सर्व लाडक्या बहिणी प्रश्न करतात की तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की जसंही इलेक्शन संपेल तसंही तुमच्या खात्यामध्ये पैसे आम्ही 2100 रुपये जमा करू. मग सर्व बहिणी विचारत आहेत काय झाले आहे, लवकर आम्हाला लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता द्या, डिसेंबरचा हप्ता आमच्या खात्यात कधी जमा होणार, आम्ही सर्वजण वाट बघत आहोत, ज्याप्रमाणे तुम्ही शब्द दिलाय त्याप्रमाणे आम्ही वाट बघत आहोत. कारण की आता इलेक्शन संपलेलं आहे, नोव्हेंबर महिनाही संपून गेलेला आहे आणि डिसेंबरचे आता 8 दिवसही उलटून गेलेले आहेत. तर असं सर्वकडून सगळीकडून एकनाथरावजी शिंदेंना सर्व लाडक्या बहिणी आणि सगळीकडून अति प्रेशर आहे. आणि आता हेच प्रेशर एकनाथरावजी शिंदेंनी मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर घातलेलं आहे आणि देवेंद्रजी फडणवीसकडून त्यांनी हे म्हणजे करवून घेतलेलं आहे की लवकरात लवकर तुम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये हे जमा करा. परंतु कसं आहे बघा, जसं की ज्या दिवशी शपथविधी सोहळा होता मुंबईला आझाद मैदानावर, तेव्हा शपथविधी संपल्यानंतर लगेचच मुख्यमंत्री साहेब म्हटले होते की आम्हाला व्यवस्था करावी लागेल, आम्हाला त्याप्रमाणे व्यवस्था करावी लागेल आणि त्याप्रमाणे आम्हाला चॅनलशी बोलावं लागेल. म्हणजे याचा अर्थ काय की कदाचित सरकारच्या तिजोरीत कदाचित बॅलन्स नसावा, बजेट नसावा, त्यामुळे कदाचित मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांच्या तोंडून असे शब्द निघाले. तर बघा, सरकारवर बरेच बरेच असे ओझं असतं, त्यांना बरेच असे पेमेंट करायचे असतात, संपूर्ण महाराष्ट्र सांभाळायचा असतो, बरेच त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या कामगारांना वेगवेगळ्या फील्डमध्ये त्यांना सगळ्यांना त्यांचे पेमेंट करायचे असतात. त्यामुळे कदाचित सरकारच्या पेटीमध्ये, सरकारच्या तिजोरीमध्ये तेवढा बॅलन्स नसावा, त्यामुळे देवेंद्रजी फडणवीस साहेब याप्रमाणे त्यांनी उद्गार काढले की त्याप्रमाणे आमची तशी व्यवस्था झाली की आम्ही लगेचच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये आम्ही जमा करणार आहोत, अशा प्रकारे देवेंद्रजी फडणवीस साहेब बोलले होते. तर लवकरात लवकर आता हे त्यांचं सगळं बोलणं झालेलं आहे आणि रिझर्व्ह बँकेकडून त्यांना सँक्शन, त्यांना मंजुरी मिळालेली आहे आणि हे आता उद्यापासून म्हणजे उद्या सकाळी 7 वाजेपासून या प्रकारचे हे जे 9 जिल्हे आहेत या 9 जिल्ह्यांमधील सर्व बहिणींच्या खात्यामध्ये सकाळी 7 वाजेपासून 2100 रुपये जमा होणार आहे. तर कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण बघणार आहोत. तर बघा, कोणते आहेत जिल्हे, कोणत्या आहेत बँका हे सुद्धा आपण बघणार आहोत. पण त्याआधी आपण बघूया की कोणत्या प्रकारचे जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर सर्वात आधी कोणता जिल्हा आहे तर सांगली जिल्ह्यात, महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये ज्या बहिणी आहेत अशा सर्व बहिणींच्या खात्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर आहे खानदेश, जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे उद्या सकाळी म्हणजे 10 तारखेपासून सकाळी 7 वाजल्यापासून तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर आहे अमरावती. अमरावतीमधील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे 2100 रुपये जमा होणार आहेत. त्यानंतर आहेत नागपूर. बघा, नागपूरमधील भंडारा आणि गोंदिया या दोन्ही जिल्ह्यांमध्ये उद्या सकाळी 10 तारखेपासून सकाळी 7 वाजल्यापासून तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा होणार आहे. नंतर आहे कोकणातील रायगड हा जिल्हा. कोकणामधील रायगड जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे 2100 रुपये हे जमा होणार आहे. तर हे आहे म्हणजे आता पुन्हा उद्या म्हणजे उद्या आणखी नवीन लिस्ट आली की मी तुमच्यासाठी लगेचच पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन येणार. आणि तुम्हाला जर उद्याची पण लिस्ट जर हवी असेल की उद्या पुन्हा कोणत्या जिल्ह्यांची लिस्ट तयार झाली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये उद्या पैसे वाटप होणार आहे, हे उद्या पण जर तुम्हाला तो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लगेच उद्याचा व्हिडिओसुद्धा लगेच तुमच्यापर्यंत पोहोचणार. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन करून ठेवा, तरच तुम्हाला पुढचा व्हिडिओ मिळेल. आणि बघा, व्हिडिओ आपण सुरू करून टाकला पण लक्षातही राहिलं नाही. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहात, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात तेवढी कमेंट करा. कोणत्या सिटीतून तुम्ही, सांगलीवरून तुम्ही माझा व्हिडिओ बघताय का, मुंबईवरून बघतायत का, नागपूरवरून, नाशिक, जळगाव, तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहात तुम्ही तशी कमेंट करा. आणि बहिणींनो, एवढी आणखी एक कमेंट करा की तुमच्या खात्यामध्ये किती पैसे आलेले आहेत. म्हणजे आता समजा तुमच्या खात्यामध्ये जर 3000 रुपये आले असतील तर तुम्हाला आता यापुढे राहिलेले सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. 2100 रुपये पण येणार, बोनसही येणार. आणि जर तुमच्या खात्यात फक्त 3000 आले, म्हणजे फक्त 2च महिन्याचे जर तुमच्या खात्यात हप्ते आलेले असतील तर मग तुम्हाला म्हणजे जुलै आणि ऑगस्टचा हप्ता आलेला आहे, म्हणजे जुलै ऑगस्ट नंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे 4 महिन्यांचे तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. आणि ज्यांना 7500 रुपये आलेले आहेत त्यांना 2100 रुपये मिळतील आणि प्लस तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये बोनसही येणार आहे. आणि ज्यांनी अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्यांना आपल्याला अन्नपूर्णा योजनेचे 2500 रुपये हे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ज्या बहिणींनी म्हणजे ज्या बहिणी बोनससाठी पात्र आहेत, जसं की दिव्यांग महिला, एकल माता, म्हणजे BPL card holder ज्या आहेत, दारिद्र्यरेषेखालील ज्या महिला आहेत, बिलो पॉवर्टी लाईनच्या महिला आहेत, अशा सर्व महिला ज्या पात्र ठरलेल्या आहेत अशा सर्व महिलांना बोनसही 5500 रुपये मिळणार आहे. तर बघा, आता आपण बघूयात बँकांची लिस्ट. तर बघा, सर्वात आधी जी आहे आपली महाराष्ट्रात नाही, संपूर्ण भारतात सर्वात नंबर 1 जी बँक आहे ती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. म्हणजे स्टेट बँक ही सर्वात 1 नंबर बँक आहे, राष्ट्रीयकृत बँक आहे, नॅशनलाइज बँक आहे. तर सर्वात आधी तुमचे ज्या बहिणींचे खाते राष्ट्रीयकृत बँक जी SBI आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, तर सर्वात आधी स्टेट बँकेमध्ये तुमचे पैसे हे स्टेट बँकेतील खात्यामध्ये जमा होणार आहे 2100 रुपये. आणि ज्याप्रमाणे तुमचे राहिलेले पैसे आहेत, हप्ते आहेत, तेवढे सगळे हप्त्याचे पैसे तुमचे स्टेट बँकेत सगळ्यात आधी जमा होतील. मग नंतर आहे तुमची पंजाब नॅशनल बँक आहे, नंतर आहे महाराष्ट्र बँक, नंतर आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, नंतर आहे युको बँक, नंतर आहे सिंडिकेट बँक, नंतर आहे सिंध बँक. या सगळ्या ज्या 13 नॅशनलाइज बँक आहे, या सगळ्या 13 नॅशनलाइज बँकमध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहे. आणि इंडियन पेमेंट पोस्ट बँक म्हणजे जी तुमचं जे पोस्टात जर खातं असेल तर तुमचं पोस्टातही तुमचे लवकरात लवकर पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि मग नंतर अशा सरकारने आता आणखी बऱ्याच अशा प्रायव्हेट बँका आहेत, त्यासुद्धा त्या प्रायव्हेट बँकांनासुद्धा सरकारने अनुमती दिलेली आहे. तर अशा या 11 बँक आहे, जसं की कोटक बँक आहे, HDFC bank आहे, IDFC bank आहे, नंतर फेडरल बँक आहे, नंतर बऱ्याच अशा प्रायव्हेट बँका आहेत. 11 प्रकारच्या बँक आहे. त्यासाठी मी तुमच्यासाठी परत पुन्हा सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल आणि त्यात मी तुम्हाला पूर्ण लिस्ट दाखवेल. तर 11 प्रायव्हेट बँकासुद्धा आणखीन ॲड झालेल्या आहेत. आणि पोस्टात पण जर तुमचं खातं असेल तर पोस्टातसुद्धा तुम्हाला सगळ्यात आधी तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. अशा आता सरकारने 11 प्रकारच्या आणखी बँका ॲड केलेल्या आहेत. बघा, सिटी बँक आहे, कोटक बँक आहे, HDFC bank आहे, नंतर इंडिया पोस्ट पेमेंट बँक आहे. अशा सर्व बँकांमध्ये तुमचे लवकरात लवकर पैसे उद्या 7 वाजता सकाळी जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणीसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तर बघा, सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करून ठेवा, कमेंट करा तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला किती पैसे आलेले आहेत ते पण कमेंट करा. आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला पुढच्या जिल्ह्यांची लिस्ट उद्या येणार आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवेल, तर तो व्हिडिओ तुम्हाला मिळेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तर तुम्हाला उद्याची पण लिस्ट, पुढच्या जिल्ह्यांची लिस्ट पण तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.